प्रेक्षक हो नमस्कार, मी मानसी. मुंबई इंदूर नवा रेल्वे मार्ग दोन व्यावसायिक शहरांना जोडणारा 18,036 कोटी रुपयांचा प्रकल्प. नव्या रेल्वे मार्गाने प्रवास सुसाट. मुंबई आणि इंदूर या दोन प्रमुख व्यावसायिक शहरांना जोडणाऱ्या रेल्वे प्रकल्पांना केंद्र सरकारने मंजुरी दिली आहे. 309 किलोमीटरचा हा रेल्वे मार्ग आहे. या रेल्वे मार्गावर 30 नवीन स्थानके बांधली जाणार आहेत. 18,036 कोटी रुपयांचा हा प्रकल्प आहे. नवीन रेल्वे मार्ग प्रकल्प सुमारे 1000 गावं व सुमारे 30 लाख लोकसंख्येला जोडेल. 2028 ते 2019 पर्यंत हा प्रकल्प पूर्ण करण्याचे उद्दिष्ट आहे. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या 6 जिल्ह्यांचा या रेल्वे प्रकल्पात समावेश आहे. इंदूर आणि मनमाड दरम्यान प्रस्तावित रेल्वे मार्ग थेट संपर्क सुविधा प्रदान करेल. त्याचबरोबर प्रवाशांची गतिशीलता सुधारेल. या भागातील लोकांच्या रोजगार आणि स्वयंरोजगाराच्या संधी वाढतील. या बातमीसह इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.